तर कशा आहेत माझ्या मावशी, काका, माझ्यापेक्षा छोटे भाऊ बहीण आणि माझ्यापेक्षा मोठ्या बहिणी बहिणी भावांनो. तर आज मी असं का बोलले, कारण मी बघितलं का माझी जी ऑडियन्स आहे किंवा माझा जो यूट्यूबचा परिवार आहे तो माझ्यापेक्षा वयाने खूप मोठा आहे किंवा माझ्यापेक्षा वयाने खूप छोटे अशी ऑडियन्स आहे माझी. तर म्हटलं आजपासून आपण असंच सगळ्यांचं स्वागत करत जाऊ. तर इथे मी व्हॉइस ओव्हर करायची गरज नव्हती, पण म्हटलं आज बोलू तुमच्यासोबत थोडंसं. तर आज आहे श्रेयांचा बर्थडे. तर आणि आजच मला केकची ऑर्डर आली. तर म्हटलं आता आली तर आपण नाही कशाला म्हणायचं उगाच. तसं मला केक बनवायचाच होता, तर म्हटलं ठीक आहे, घेऊन टाकली मी केकची ऑर्डर. आणि त्याचबरोबर म्हणजे घेतल्यावरच्या नंतर कळलं मला की इतकी धावपळ झाली माझी. म्हणजे अक्षरशः मी 1 वाजेपर्यंत चहावरच होते, म्हणजे जेवलेच नव्हते. आणि त्याचबरोबर श्रेयांशलाही सांभाळायचं आणि म्हणजे घरातलेही सगळे कामं करायचे. पण म्हटलं आता आलं आहे तर घेऊन टाकू आपण. तर आता मी इथे ना 2 केक बनवणार होते, एक तर होती ऑर्डरची आणि दुसरे होते माझा घरचा. तर मग आता म्हटलं चला करू सुरुवात. तर जोपर्यंत माझ्या पुतण्या होत्या तोपर्यंत मी धुणं भांडी आवरून घेतली होती, पण स्वयंपाक नव्हता झालेला. मग पण एवढं तरी बरं झालं की मी बाहेरचं काम आवरून घेतलं. आणि आता मी इथे ना मला म्हणजे अंदाज आला आहे की 1 किलो केकसाठी किती प्रीमिक्स पाहिजे असं. म्हणून मग मी काय केलं, दोन्ही केकचं प्रीमिक्स एकत्र घेतलं, एकत्रच हे केलं आणि दोन्हीकडे 2 स्पॉन्ज होण्यासाठी ठेवून दिले. तर इथे ना आता माझे केक म्हणजे बेक होण्यासाठी तयार झालेले आहे. तर मी इथे बेक करण्यासाठी ठेवला आहे आणि क्रीम बीट करण्यासाठी घेतली. तर आता इथे मी एक ट्रिक सांगितलेली आहे की बिना बटर पेपर किंवा बिना मैदा लावता आपण जो स्पॉन्ज आहे तो परफेक्ट कसा टीनमधून बाहेर काढू शकतो. तर जर कोणाला बघायचं असेल तर नक्की व्हिडिओ बघा, या व्हिडिओच्या वरच असेल तो व्हिडिओ. तर तो व्हिडिओ टाकलेला आहे मी. आणि आज म्हणा तुम्ही आता सगळे विचार म्हणजे जे माझे बघतात व्हिडिओ दररोज एक दोन जण, तर ते म्हणतील का बाबा आज दोन व्हिडिओ कसे काय एकखट्टी. तर काय झालं आहे मित्रांनो, माझा जो फोन आहे तो लय स्टोरेज त्याच्यामध्ये नाही होऊ शकत. तर त्याच्यामुळं म्हटलं आज संध्याकाळी बड्डेचा शूट करू आपण. तर मग त्याच्यामुळे मग मी जे आहे ते दोन व्हिडिओ म्हणजे जितकं शूट झालं तितकं दोन पार्टमध्ये करून टाकून दिलं आहे म्हटलं. म्हणजे मग संध्याकाळ मग जेव्हा हे व्हिडिओ यूट्यूबवर येतील तेव्हा मग मी सगळे गॅलरीमधले जे व्हिडिओ आहे ते सगळे डिलीट मारून संध्याकाळी बड्डेचा शूट करू शकते. त्याच्यामुळं मग म्हटलं आज व्हिडिओ दोन का होईना आत्ता टाकून देऊ आणि जो बड्डेचा आहे तो उद्या सकाळी 7-7:30 वाजता येऊन जाईल. तर त्याच्यामुळं मग व्हिडिओ जे आहे आज दोन आलेले आहेत. तर प्लीज चॅनलवर कोणी माझे नवीन असेल तर प्लीज माझे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. तुमचं एक सबस्क्राईब खूप मोटिवेट करू शकतं मला आणि तुमचं लाईक मला हे तुम्ही लाईक केल्यावर मला असं कळतं की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडला आहे. तर प्लीज कोणी नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा.
तर ना आत्ता आहे ना दोन्ही म्हणजे एक ऑर्डरचा आहे आणि एक श्रेयांच्या बड्डेसाठी केक बनवून राहिले. तर हा बघा, हा आहे ना ऑर्डरचा केक आहे, कढाईमध्ये टाकला आहे बेक होण्यासाठी आणि पातेल्यामध्ये घरचा टाकला आहे. म्हणजे आता ते दोन्ही शिजू राहिले. तर म्हटलं तोपर्यंत आता मी धुणं धुवून घेते, कारण पावसाचं बाहेर वातावरण खूप झालं आहे. आज पाऊस येतो का काय काय माहिती. तर चला बाहेरचं वातावरण दाखवते मी तुम्हाला थोडंसं. पाऊस आला बी तर काही वाटायचं नाही, म्हणजे दिवसभर जर झाला तर काही प्रॉब्लेम नाही, फक्त संध्याकाळी नको यायला, कारण मग पाहुण्यांना सांगितलं आहे परत शिवाय मग सगळं वाया जाईल. त्याच्यामुळं मग ना नाही आला तर चांगलंच आहे, पण जर यायचंच असेल तर दिवसभर येऊन गेला तो बरं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लाईट नको जायला, कारण केक बनवायचं आहे आणि केकला सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे लाईटच आहे, कारण ती क्रीम बेट म्हणजे बेक विप होण्यासाठी लाईट पाहिजेच आणि एवढी क्रीम हाताने विप करणं म्हणजे सोपं नाही आहे. तर आता काय माहिती काय होतं, तर पटापटा आवरून घेऊ. आणि केकचा रेसिपी जी आहे ती मी हा व्हिडिओ जेव्हा अपलोड करेल याच्या लगेचच तो सुद्धा व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर जर कोणाला बघायचं असेल मी कोणकोणते आणि कसे केक बनवले तर नक्की ते चॅनल म्हणजे चॅनल नाही तो व्हिडिओसुद्धा नक्की जाऊन बघा आणि चांगल्या कमेंट करा, एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा जर तुम्हाला आवडलं तर. तर चला कंटिन्यू राहा. आता केक बेक झाला का नाही बघते आणि तोपर्यंत जवळ केक बेक होईल तोपर्यंत धुणं वगैरे भिजत घालून देते, कारण आज खूप काम आहे, आवरायचं पण आहे. आणि जर पावसाचं वातावरण नसलं तर श्रेयांशला पाया पडायला सुद्धा घेऊन जायचे, कारण बड्डे म्हणजे बड्डे आज त्याचा, तर म्हणून म्हटलं देवाच्या पाया पडून आणू आपण. पण आता जर पाऊस नाही आला तर आणि त्याच्या पप्पाला काम जर नसलं तर मग जाऊ, इथं गेलो तर दाखवेल तुम्हाला मी. तर चला कंटिन्यू राहा.
तर हे बघा, आता एवढी पातीलभर क्रीम जी आहे ती विप केली मी आणि आता ही फ्रीजमध्ये झाकून ठेवते. म्हणजे कसं लाईटीचा काही भरोसा नाही इकडं, कधी जाईल कधी येईल, त्याच्यामुळे म्हटलं क्रीम जर विप करून ठेवली म्हणजे टेन्शन नाही. आता अशी झाकून ठेवते म्हणजे ना खराब होणार नाही, म्हणजे ती कशी फाटल्यासारखी नाही दिसणार. मग मग आता फ्रीजरमध्ये ठेवते, कारण मग चांगली जर म्हणजे थंड जर असली तर मग काही टेन्शन नाही. इथे दोन्ही स्पॉन्ज जे आहे ते बेक होऊ राहिले आपले. तर इथे दोन्ही स्पॉन्ज माझे थंड झाले आता, म्हणजे हा थोडासा गरम आहे, पण हे बघा कडा सुटल्या आहे, म्हणजे आपाप ते थंड जेव्हा झालं ना त्याने आपाप कडा सोडल्या. चाकू वगैरे मी काहीच घातलेले नाही, कळल तुम्हाला बघा लगेच. आणि याचासुद्धा तेच आहे, म्हणजे कोणताही बटर पेपर किंवा मैदा न वापरता आपण असाच केक स्पॉन्ज जे आहे ते तयार करू शकतो. तर चला आता पटकन केक आयसिंग करायला घेते मी. क्लास किंवा मग आमच्यासारख्या म्हणजे परिस्थिती ज्याची असेल त्याला माहीतच असेल की जेव्हा आपण एखादा कार्यक्रम काढतो आणि सगळं व्यवस्था म्हणजे सगळं झाल्यावर जर ऐन वेळा पावसाने किंवा असं काही गोंधळ झाला मध्ये तर किती टेन्शन येऊन जातं. तर तर आता आहे ना केक आयसिंग करायला घेते. श्रेयांश रडत होता कारण आज त्याचा बड्डे आहे आणि त्यातली त्यात त्याची झोपायची वेळ झाली होती, मी आवरीत होते, तर तो लय रडत होता. मग त्याला आता तसंच बिना आंघोळीचं झोपी लावून दिलं. म्हटलं आता तो म्हणजे मांडीवर घेतल्या घेतल्या झोपला, तर म्हटलं आता झोपू द्या त्याला, जेव्हा झोपेतून उठेल तेव्हा आंघोळ घालता येईल. तर आता आहे ना केक बनवून घेते मी आणि याची डिटेल रेसिपी किंवा व्हिडिओ जो आहे तो टाकणारच मी याच्या मागे, तो सुद्धा बघा. तर चला आता बनवून घेते मी पटापटा, कारण अजून स्वयंपाक करायचा आहे, पण ठेवू तिथं. तर अजून स्वयंपाक करायचा आहे, पण पहिले केकचं मेन आहे. केक एक ऑर्डरचा बी आहे आणि घरचा बी आहे, तर परफेक्ट तो सेट झाला पाहिजे, त्याच्यामुळे आधी केक करून घेते आणि मग स्वयंपाक खिचडी नाही तर काही सुद्धा करून घेता येईल पटकन. चला आता कंटिन्यू करते मी. चालू झाला, दाखवते मी तुम्हाला आता किती पाऊस आहे बाहेर. हे बघा वातावरण इतकं फुल झालंय आणि पाऊस सारखा ये जाय ये जाय करू राहिला. आता काय होईल आणि काय माहिती. आता श्रेयांशला इथं झोपी लावलंय, तर आवाज येतोय का नाही काय माहिती माझा तुम्हाला, पण आता इथं केक बनवून घेते मी पटापटा, कारण काय होईल जे व्हायचं ते आता काय करणार आहे.
तर इथे माझा जो एक केक होता तो आयसिंग करून झालेला आहे, तो फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवला आणि आता दुसरा इथे केक घेतलेला आहे. तर म्हटलं हा पण पटकन करून आयसिंग करून सेट होण्यासाठी ठेवून देऊ. तर आता इथे पटापटा आवरायचं काम चालू होतं, कारण पसाराही खूप पडलेला होता, पावसाचाही पटगोंधळ आणि डोक्यात टेन्शन दुसरं होतं. तर आता पटापटा म्हटलं केक आवरून घेऊ, होईल जे व्हायचं. तर आता चला कंटिन्यू करा तुम्ही व्लॉग. आणि आता सध्या संध्याकाळी जो बड्डेचा व्लॉग शूट करेल मी तो उद्या सकाळी टाकणार आहे, तर तो सुद्धा नक्की बघा तुम्ही.
तर हे बघा, असा केक बनवला आहे. अजून निम्म काम बाकी आहे आणि पसार आहे बघा. अजून तर माझा घरचा केक बाकी बनवायचा.
तर इथे जो एक केक होता तो एक माझा म्हणजे पूर्ण आयसिंग किंवा मग डिझाईन वगैरे काढून तयार झालेला होता. आणि आता इथे जे आहे तो माझा घरचा केक म्हणजे श्रेयांच्या बड्डेसाठीचा केक घेतलेला आहे मी डिझाईन काढण्यासाठी. तर म्हणजे खूप गडबड होती, पण काही काही मला काहीच कळलं नाही कशी डिझाईन काढू काय, जसं डोक्यात आलं तसं काढत गेले आणि म्हणजे जे कलर हातात आले तेच घेतले, कारण टाईमच इतका होता आणि श्रेयांश उठला होता, मग त्याला बी खेळवायचं काम चालू होतं आणि केक करायचं काम चालू होतं. तर आता बघा तुम्ही आणि कमेंट करून नक्की सांगा डिझाईन कशी किंवा आवडला की नाही तुम्हाला.
ऑर्डरचा जो केक आहे तो कंप्लीट झाला आहे आणि माझा जो म्हणजे श्रेयांचा जो बड्डेचा आहे तो थोडासा राहिला आहे. तर हे बघा पसारा किती आहे आणि श्रेयांश आता उठला, तर आता खुशीला द्यायला लावलं होतं झोका, तर इथं खुशी देते त्याला झोका. पण मग आता बऱ्याच वेळाचा झोपलेला होता, तर म्हटलं थोडंसं काढून घेऊ, त्याला काहीतरी खाऊ पिऊ घालून. झाली झोप? चला उठा चला.
तर इथे ना मी पहिल्यांदा गुलाबाची फुलं काढत होते केकवर लावण्यासाठी. म्हणजे या अगोदर मला येत नाही, त्यामुळं मी दुसऱ्यांच्या केकवर एक्सपेरिमेंट करत नव्हते. आता हा म्हटलं माझा घरचा आहे, तर आला खराब तर आपल्यांनाच खायचं आहे नाही का. त्याच्यामुळं मग म्हटलं करून बघू एक्सपेरिमेंट, जमलं तर जमेल किंवा मग चुकलं तर आपलाच आहे. त्याच्यामुळं आणि थरकं माझं तुम्ही जर बघितलं असेल इतकं थरकं होत होतं आणि पटापटा काहीतरी फक्त उरकायचं होतं मला. त्याच्यामुळं मग जसं डोक्यात आलं तसं करत गेले आणि एक हा केक असा कंप्लीट केला. तर कसा आहे नक्की कमेंट करून सांगा मला.
Happy happy birthday. Thank you, thank you. अ काय हां, तर आता श्रेयांची चालू देवपूजा दुपारची, तुम्हाला दाखवते मी ते बघा. आता इथून नीट दिसते की नाही काय माहिती. आणि खुशी झोपवली कारण अजून लय पसारा पडलाय. म्हटलं श्रेयांशला घेऊन कसं आवरील, कारण ही झोपली ना मग संध्याकाळी म्हणजे मग टेन्शन नाही राहायचं. छोटा डॉन, ए छोटा don, bye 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 bye.